पीक विमा कंपन्यांना औरंगाबाद खंडपीठानं दणका दिलाय. नुकसानानंतरही विम्याचा लाभ का दिला नाही, खुलासा करण्याचे आदेश कोर्टानं दिलेत. ऑल इंडिया किसान सभा आणि इतर शेतकऱ्यांनी ॲडव्होकेट अनिल गायकवाड यांनी याचिका दाखल केली होती आणि त्याच संदर्भातल्या सुनावणी दरम्यान पीक विमा कंपन्यांना औरंगाबाद खंडपीठानं हा दणका दिलेला आहे.
मित्रांनो, हे प्रकरण नेमकं कोणत्या जिल्ह्यातील आहे, कोणत्या सालचं आहे आणि हायकोर्टानं कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा वाटप करण्याचे आदेश दिलेले आहेत, या संदर्भात सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. मित्रांनो, तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, काही यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून या जो मुळात विषय आहे त्या विषयाची तोडफोड करून शेतकऱ्यांना चुकीची माहिती देण्याचा प्रयत्न केला जात आहे की 2025साठी असे आदेश देण्यात आलेले आहेत की जे ट्रिगर होते राज्य सरकारच्या माध्यमातून जे बंद करण्यात आलेले होते ते परत चालू करण्यासंदर्भात ही याचिका दाखल करण्यात आली होती आणि हायकोर्टाच्या माध्यमातून पीक विमा कंपनी आणि राज्य सरकारला आदेश देण्यात आलेला आहे की हे ट्रिगर परत लागू करावे. अशी या संदर्भातील चुकीची माहिती शेतकऱ्यांना देण्याचा प्रयत्न काही यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून होत आहे. मित्रांनो, मुळात विषय हा वेगळा आहे आणि काही यूट्यूब चॅनल वेगळा विषय दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. मित्रांनो, मुळात हा विषय बीड जिल्ह्यातील आहे. बीड जिल्ह्यातील जवळजवळ 2020मध्ये 17 लाख शेतकऱ्यांनी पीक विम्याचा म्हणजे खरीप पीक विमा भरलेला होता. या 17 लाख शेतकऱ्यांनी जवळजवळ पीक विमा कंपनीकडे 789 कोटी रुपयाचा हप्ता जमा केला होता. मित्रांनो, या जमा केल्याच्या नंतर मोठ्या प्रमाणावरती नुकसान होऊन देखील पीक विमा कंपनीच्या माध्यमातून फक्त 13,000 शेतकऱ्यांनाच पीक विम्याचं वाटप करण्यात आलं. जवळजवळ 13 कोटी 54 लाख रुपयेचंच वाटप शेतकऱ्यांना करण्यात आलेलं होतं. इतर म्हणजे मोठ्या प्रमाणावरती शेतकरी या पीक विम्यापासून वंचित राहिलेले होते आणि त्यांना खरीप 2020पासून ते अद्यापपर्यंत त्या पीक विम्याचं वाटप करण्यात आलेलं नव्हतं. राज्य शासन आणि कृषी आयुक्त यांच्या माध्यमातून आदेश देऊन देखील पीक विमा कंपनीच्या माध्यमातून आतापर्यंत या पीक विम्याचं वाटप करण्यात आलं नाही. या संदर्भातील हा विषय असून आता सुप्रीम कोर्टाचं जे संभाजीनगर औरंगाबादचं जे खंडपीठ आहे त्या खंडपीठाच्या माध्यमातून पीक विमा कंपनीला आदेश देण्यात आलेला आहे की नुकसान होऊन देखील अद्यापपर्यंत या पीक विम्याचं वाटप का करण्यात आलेलं नाही.
तर मित्रांनो, ही बीड जिल्ह्यासाठी अतिशय आनंदाची आणि महत्त्वाची अपडेट आहे. ज्या शेतकऱ्यांनी 2020 खरीप 2020मध्ये पीक विमा भरलेला होता आणि त्यांना पीक विम्याचं वाटप झालेलं नव्हतं, अशा शेतकऱ्यांना लवकरच हा पीक विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप करण्यात येऊ शकतो. कारण तसे निर्देश आता मुंबई उच्च न्यायालयाचे जे औरंगाबाद संभाजीनगरचं जे खंडपीठ आहे त्या खंडपीठाच्या माध्यमातून देण्यात आलेलं आहे. मित्रांनो, ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा. चला भेटू अशाच नवीन माहितीसह पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.